धन्यवाद प्यारे भाईयो, जेरे सौ आपण आत्रा ये साधु संतेर नगरी माई, मय छोटी वस्ती आणि बंदोबस्ती बारक्याशे आठ दस घरेर माई, माई आत्रा रो संकल्प र आई बाहेर मंदिर बांधे सारू खूप काही ये आन रामराव बापुरो मार्गदर्शन मळो काय दान ये हाय होम दिजर अनाते अन आता एक दुकान राव दुकाने माई बापुर फोटू मेलन पुजा कीदे पण काही ये हो गया ती तुळशी ती काई नी बापुरो आशीर्वाद मलगो गो पुजारी रु नाम हा सकाराम मोतीराम राठोड धन्यवाद वन तांडेवाळेन बी धन्यवाद कारण का तांडेर नायक कारभारी सरपंच उपसरपंच पोलीस पाटील लहान थोर मंडळींनी धन्यवाद बारक्याशे मंदिरे तांडेर मै आई भायरो मंदिर आणि रामराव बापूर मूर्ती आपले ये, ये परिसरे माहितो छेली पण ये करना के करंद कादी ने भगवानेर अच्छे विचार वंदू बुद्धीर विचार पड करता यात्रा बोलतो यो हो नमन करतो यो हो। कार्यक्रम सुरुवात करायला हो जुलिंबा संत केलाग स सहित सोना सड कळस दिसत सोज वळ बरवा बरवा पंढरपूर जसा विठूरायाचा नगर विठूरायाचा आज मूर्ति स्थापना आणि रो रोवणे रोकार करम पत्रिका पर नाम रा बाबू सिंग बापू आणि शेखर महाराज आणि हमारो गुरुवरी विजयनंद महाराज हा काही काय स्थळ बाबू सिंग महाराज रवाना कोणी हो पण हमारो गुरुवर्य आता कळशेव आणि मूर्ती स्थापणार काम करगो केरीदार अडचण याच कृषी अडथळा होगो तो रहित वेजाच पण आज रोग कार्यक्रम भव्य दिव्य असो काही जगदंबार मूर्ती स्थापना आणि शिवलाल महाराज पादुका स्थापना करना के और बदल धन्यवाद आणि अब वरू पर हमारो गुरुवरकर महाराज खूप काही न मने लागेवा जो विचार विचार आपण एक परिसराचं आणि एके लोखंड लगाड लोखंड सोनो वेजाव पण एक संत हजारो संत उद्धार करणार उद्धार करते धन्यवाद चालू कार्यक्रम सुरुवात सेवा लाल অবতারী যে গোপ কৃষ্ণ ভগবান মৌলী জ্ঞানেশ্বর মহারাজ গুরু রে বিদানন্দ মহারাজ আজ রে ভা ఎంాదాా క్ాాలాల్ాలు <coughs>

बापू आवाज बलायवाळ वसोच आज बलायवाळ वसो असो संत माळाचा काही रे

अनेक खाते देकर मस्त गुरुचरणी प्रार्थना करतो करण करंट केच जंगलार माई ढोल च राहता च राता सोंगडीन गोळा करली दो आणि आज केलं आपण दररोजा रमती रमाचा आपण आज आलं रमती रमेचा आलग रमती व डुंगरी आर माई वो खोळार माई सका भिका गोळा करली दो आणि धुड़ेर मई धुड़ पानी भेटाई सिरा बनाकर तैयार की दो घोट तानी सिरा बनाना को आज जसो जगदम्बा देवी रो आनी सेवा भाया रो भोग लगाए लगा लगा वशे प्रकारे रो सेवा भाया धुड़े सिरा बना तानी पहल पर चिती होता है पहल पर चिती करन चमत्कार है सोई नमस्कार कोई करेनी करेनी बाबू पहल पर चिती होता है पहल पर करण आज तांडे दाने तांडेर मई सेवा भायर मंदिर च कारण का वो कीर्ती किदो दोस की जतोणी चांदा सूर्या छत्ताणी बरो नाम च वत्ताणी नाम दे। देव दच कना देव अंगाडी लच नंतर दच कृष्ण भगवान द्रौपदी रे एक भाजी रो पान खादो जना भोजन दिनो भोजन करण के मरे मरा मन क्या जीव तो करना को छोरार छोरी बढ़ाना को भरी गंगार अपन तांडो लंगा लेना कुल नहीं अच्छा मातो टेके ने जागा मिल गो मातो टेके ने जागा जगदंबा देवी हाँ लारो ली थी अंगाड़ी दे ली थी बाबू का सेवा भाया ए सेवया भक्ती करलं भक्तीच शिवाजी गोमा राठोड देवीर पुजारी वरे सामुती एक्कावन्न रुपया सुदिन खाते ती विश्वर आणि खाते देकर म सद्गुरुचरणी प्रार्थना करू करण के भक्ती करण भिकारी रे बापू I love it, देवी रेन के लाग भाया आवा। आर जल लाई चू तोर मकोड़ो छोड़े सरू कोनी।, कोनी, कोनी आज, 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 आज। कतरा दल वेगे तू मकड़ो फड़ रो छी भक्ति चाल भक्ति री ए न एडी लारेर दिया अवतारे में फसाना की है या अवतारे में फसे वालो छेवा भाया माने जारो छा आज जगदंबा देवीवर लारो लिहिली लारो सेवा तीन हजार सातशे पंचावन्न गावडी मारणारी करना की आणि जो भाई येतो भाई सदा मारना की भाई ने सदा कारण का भक्ती सारू करण भक्ति सारू बन गो भिकारी रे देवी दे गरीबी गरी हारारी रे देवी लालो उरले मोळी येथे जारो शेवाहारी जारो यही बापा बोला भाया सांभाळली दो हर आता आलेले ताणी जंगलेर वाट झाली दो जंगलेर वाट जंगलेर माही भयाला डोंगरेर माई कती सुकी लकडीए काही कुठशी काम लागे काही ये वा सेवा भाया डोंगरेर माई झाला गो जगदंबा देवी रो आज कळा फेलाई डोंगर हार होत जको सुको बना की हा सुको होत जको हार बना ना की हार होत मारुती अमरात चव्हाण ओंदर रुपया कैलास लक्ष्मण साखरू राठोड 51 रुपया देवीदास रामा राठोड 21 रुपया नितीन वैजनाथ राठोड 21 रुपया धन्यवाद धन्यवाद फर्स्ट टाइमर माई जंगलर माई

काई दनेर मई हालो जंगलेर माई ती खड काटेन लाई सर हाथे रे दातळा लेल दो अन डुंगरेर माई खड काटे जारो खड काटे न रोड़े रोडे तोही हो मार शब्द राग हि सेन माफी मागण कार्यक्रम सद्गुरु सेवा लाल भगवान